हो काय, आता गाडी खाली करायची चालू आहे आपलं. साताऱ्यावरून आलं मला. हो का गाडी. ही रोप आहेत आपली. हो, ही जनावरांची गव्हाण आहे इथं, शंभर लिटर बॅरेल. ही आता गाडी खाली केली आहे. द्राक्षेसाठी लागणारे सगळं मटेरियल पूर्ण, कात्री, शेडनेट, जाळे, क्रॉप कवर, खरबूजसाठी रंगीत गोप, आपलं पूर्ण सगळं घरी लागणारे होम युअर्स, घरी लागणाऱ्या पूर्ण सगळं पूर्ण वस्तू, ताडपत्री, shade net, food safety water tanks. दुकानाचा व्ह्यू आहे आमच्या. हो का, घोडेश्वर म्हणून तुम्हाला आता. हो का, नर्सरीच आपलं आतल्या बाजूला नर्सरी. आपलं जनावरांची गव्हाण आणि शंभर लिटर बॅरल उतरायचं काम चालू आहे. हो, गव्हाण उतरायचं चालू आहे आपलं. वर्जिन मटेरियलमध्ये येते बॅरल सगळी. हे काठ बघा, पूर्ण मशीन पेंट केलं जातं. हो, आणि भरणे येतं, उतरायचं काम चालू आहे म्हणून आपलं टाकलं आहे. तुम्हाला भरण्याची क्वालिटी दाखवतो. वर्जन शंभर टक्के मटेरियल आहे. आता उतरायचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळं. हो. ओरिजिनल मटेरियल अजून उतरायचं काम चालू आहे आपलं. ही नर्सरी आपली, कोणतं नर्सरी, पेरूची रोपं आपलं. आणि आपली खाली पेरूची बाग आहे इकडं. इथून नाही दिसणार तुम्हाला, आपली पेरू.